रविवारी होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊतांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. पहलगाममध्ये हिंदू महिलांचं पुसलेलं सिंदूर भाजप विसरली का असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलेला आहे. रविवारी या क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महिला संघटना सिंदूर रक्षा आंदोलन करणार आहे. बघूया त्याविषयी सविस्तर.
येत्या 14 सप्टेंबरला आशिया चषक स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तानमध्ये हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. मात्र या सामन्याआधी महाराष्ट्रात मोठं रणकंदन सुरू झालंय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरमधून उत्तर दिलं. त्यानंतर भारत पाकिस्तानमधील संबंध आणखीनच गंभीर झालेत. त्यात भारत पाकिस्तान सामन्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या सामन्याच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीकडून माझं कुंकू माझा देश हे आंदोलन छेडलं जाणार आहे. सरकार 26 निरपराध लोकांची हत्या आणि त्यांच्या कुटुंबांचा आक्रोश विसरलाय का, असा सवाल खासदार संजय राऊतांनी विचारलाय. महिलांचं कुंकू पुसलं गेलंय त्याचाही विसर पडलाय का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. संजय राऊतांच्या भूमिकेनंतर भाजपनंही त्यांना जोरदार उत्तर दिलंय.
महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल आणि माझं कुंकू माझा देश हा विषय सिंदूरचा आहे, सिंदूरच्या सन्मानाचा आहे. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल. उजाळलेलं सिंदूर आमच्या महिलांचं हे इतक्या लवकर तुम्ही विसरलात, हा काय प्रकार आहे? आमचा सवाल भारतीय जनता पक्षाला, सरकार सोडून द्या.
संजय राऊत यांना आपल्या देशाचा विजय होण्यापेक्षा पाकिस्तानचा विजय होण्यामध्ये जास्त धन्यता आहे. त्यांना वाटतं की भारताचा पराभव व्हावा, भारतीय क्रिकेट टीम खेळली नाही तर निश्चितपणे आशियाई क्रिकेट स्पर्धेमध्ये पाकिस्तानचा विजय होईल आणि संजय राऊत यांना पाकिस्तानचा विजय झाल्यानंतर जास्त गुदगुल्या होणार, संजय राऊत यांना पाकिस्तानचा विजय झाल्यानंतर जास्त आनंद होणार. संजय राऊत यांनी माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान न राबवता माझा जावेद माझी बिर्याणी अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केल्या जाणाऱ्या आंदोलनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही कुंकू पाठवलं जाणार आहे. त्यावरून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी राऊतांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी ठाकरेंच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. जर रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही तर क्रिकेट कसं एकत्र खेळलं जाऊ शकतं, असा सवाल सुळेंनी विचारलाय.
हे बालिश चाळे जे आहेत बालिश चाळे आहेत. संजय राऊत यांच्या सल्ल्याने हे जे काही बालिश चाळे करतायत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाहीये. त्यामुळे हे सगळे बालिश चाळे आहेत. आधी आपला पक्ष सांभाळा. आपलं लावलेलं कुंकू लोक पुसतायत, आपलं लावलेलं कुंकू लोक रोज पुसतायत आणि दुसऱ्याच्या घरी सुखाने नांदायला जातायत.
एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता आणि दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता. मग blood and water will not flow together, मग how will cricket play together? हा प्रश्न येतोच ना. त्यामुळे हा गांभीर्याने विचारला नाही. आणि उगाच मला फक्त सरकारवर टीका करायची नाही, पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे. भारत सरकारने याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकारला.
भारत पाकिस्तान सामना होऊ नये अशी मागणी अनेकांकडून केली जाते. या संदर्भात विधी शाखेच्या 4 विद्यार्थिनींनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. मात्र सुप्रीम कोर्टानं याचिकेवर तत्काळ सुनावणीस नकार दिलाय. आशिया चषक स्पर्धेमध्ये 14 सप्टेंबरला रंगणारा भारत पाकिस्तान सामना होऊ द्या, तो थांबणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय.
Is a game that was meant to create harmony among the countries. But Pakistan, एक बात हमें याद रखना होगा कि Pakistan is not a friendly country. Pakistan is our enemy country. हम उसे हर जगह से बैन कर रहे हैं, तो स्पोर्ट्स में क्यों नहीं? ये PIL हमने कल दर्ज कराया है. आज हमने कोर्ट में मेंशन किया है कि इसकी अर्जेंट लिस्टिंग कल ही की हो, ताकि इस पर कैंसिलेशन लग सके जो संडे को मैच होने वाला है उसके लिए, जो कि सुप्रीम कोर्ट ने मेंशनिंग अलाउ नहीं किया है. However, we are trying to get it listed tomorrow, ताकि हमारा जो इंटरिम प्रेयर है वो सुन लिया जाए और मैच कैंसिल हो जाए.
येत्या 14 सप्टेंबरला भारत पाकिस्तान सामना होणार आहे. बीसीसीआयनं हा सामना रद्द करावा आणि भारतीयांच्या भावनेसोबत खेळणं थांबवावं अशा प्रतिक्रिया सर्वसामान्य भारतीय व्यक्त करतायत. त्यामुळे भारत पाकिस्तान सामना नियोजित वेळापत्रकानुसार होणार की बीसीसीआय काही निर्णय घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.